मुख्याधिकारी पंकज पाटील यांची सखोल चौकशी करा, रस्त्यावर उतरून करणार आंदोलन. पत्रकार राजेंद्र जाधव. खोपोली नगर परिषदेमध्ये येणारे चिंचवली डीपी रोडवर गेल्या वर्षभरापासून एक नामांकित बिल्डरने आपल्या बिल्डिंगमधून दररोज निघणारे सांडपाणी थेट रस्त्यावर सोडल्याने या सांडपाण्यातून शाळकरी विद्यार्थी व नागरिकांना नाकाला रुमाल लावून प्रवास करावा लागत आहे. खोपोली नगर परिषद प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे वर्षभरापासून हे सांडपाणी रस्त्यावर धोधो वाहत असून रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात साठत असून ये जा करणाऱ्या नागरिकांच्या अंगावर उडून कपडे घाण होत असल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे. हे पाणी अमृतजल नाही तर अस्वच्छ सांडपाणी आहे याची नोंद खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी पंकज पाटील यांनी घ्यावी अशी नाराजी नागरिकांकडून व्यक्त होत आहे. बिल्डरांनी पैसे कमवायचे आणि खोपोलीकरांनी रोगराईला सामोरे जाऊन उपचारासाठी आपल्या मेहनतीने कमावलेले पैसे गमवायचे का? खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी पंकज पाटील यांना खोपोलीकरांच्या जीवाची काळजी राहिली नाही का? अशा बेजबाबदार मुख्याधिकाऱ्यांची वरिष्ठ अधिकारी बदली का करीत नाहीत? मोठे आंदोलन, उपोषण, जलसमाधी, आत्मदहन केल्यावर अशा बेजबाबदार कामचुकार लोकसेवकांची बदली होणार का? असा संतप्त सवाल खोपोलीकरांमधून विचारला जात आहे. खोपोली शहरातील बिल्डरांकडून मोठ्या जोमाने बिल्डिंग बांधण्याची कामे सुरू आहेत. बिल्डिंग बांधण्यासाठी जागा बिनशेती करणे व आर झोनमध्ये असणे आवश्यक आहे. जागा बिनशेती करण्यासाठी व बिल्डिंग बांधण्यासाठी ढीगभर अटी, शर्ती व नियम लागू आहेत. बिल्डिंगचे बांधकाम सुरू असताना व पूर्ण झाल्यावर नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना बिल्डिंगची पाहणी करून बिल्डिंगमधील दररोज निघणारा घनकचरा व सांडपाण्याची विल्हेवाट बिल्डरने कशा पद्धतीने केली आहे, रोडपासून किती अंतरावर बिल्डिंग बांधली आहे, किती लांबी रुंदीचे बांधकाम केले आहे, किती मजली इमारत बांधली आहे, झाडे लावली आहेत की नाहीत, बिल्डिंग नियमानुसार बांधली आहे की नाही याची सर्व कागदपत्रे घेऊन पाहणी केल्यावर ओसी दिली जाते. मात्र बिल्डिंगचे सांडपाणी रस्त्यावर सोडले असताना या बिल्डरला नगर परिषदेने ओसी दिलीच कशी, असा प्रश्न खोपोलीकरांनी उपस्थित केला आहे. खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी पंकज पाटील यांना पत्रकारांनी माहिती विचारण्यासाठी दूरध्वनीवरून संपर्क साधला असता पत्रकारांचे फोन उचलण्याचे कष्ट घेण्यात आलेले नाहीत. तसेच कार्यालयामध्ये जाऊन भेटण्याचा प्रयत्न केला असता पत्रकारांना भेटून माहिती देखील देण्यात आली नाही. तसेच नगररचना विभागाचे अधिकारी यांना भेटून पत्रकारांनी माहिती विचारली असता त्यांनी माहिती देताना सांगितले की आम्ही ह्या बिल्डरला आधी नोटीस बजावली असून गटार काढण्यास सांगितले आहे. खोपोली शहरातील खोपोली नगर परिषदेने अनेक गटारं बांधले व त्यातून वाहणारे पाणी एम I D सीसह अनेक ग्रामपंचायतीमध्ये पिण्यासाठी वापरले जात आहे. या शुद्ध पाण्यात खोपोली नगर परिषदेच्या गटारातून वाहणारे दूषित पाणी व प्लास्टिक कचरा नदीत वाहत असल्याने अनेक नागरिकांचे आरोग्य धोक्यात आल्याचे दिसून येत आहे. शंभर कोटी रुपयांच्या भुयारी गटारीचे काम नगर परिषद करत आहे. मात्र या भुयारी गटारीत चे सांडपाणी सुद्धा पाताळगंगा नदीत सोडणार का? खोपोली नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना पाणी दूषित होताना दिसून येत नाही का? अशा बेजबाबदार मुख्याधिकाऱ्याची सखोल चौकशी करून त्वरित बदली करण्यात यावी, अन्यथा रस्त्यावर उतरून पत्रकारांकडून आंदोलन करण्यात येईल, असा इशारा अखिल भारतीय जर्नालिस्ट फेडरेशन रायगड जिल्हा अध्यक्ष तथा पत्रकार राजेंद्र शिवाजी जाधव यांनी दिला आहे. खोपोली खलील सुर्वे यांची report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.